सध्या पवित्र श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्याच्या अनुषंगाने विविध ठिकाणाहून भाविक बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी परळीत दाखल होत आहेत. याच अनुषंगाने विविध कावड यात्रा असो किंवा पायी वारी करणे असो, अशा विविध व्रतवैकल्यांची उपासना शिवभक्त करताना दिसत आहेत. याच दरम्यान अंबाजोगाई ते परळी या दरम्यान काही शिवभक्तांनी पायी वारी करत प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतले. श्रावण महिन्याच्या पर्वकाळामध्ये अंबाजोगाई ते परळी पायी प्रवास करत या शिवभक्तांनी प्रभू वैद्यनाथाचे मनोभावे दर्शन घेतले. अंबाजोगाई येथील सावतामाळी भजनी मंडळाच्या वतीने अंबाजोगाई ते परळी असा दिंडी सोहळा काढण्यात आला होता. यामध्ये टाळ मृदंगाच्या निनादात आणि शिवनामाच्या गजरामध्ये भाविक तल्लीन झाले होते. अंबाजोगाई ते परळी पायी प्रवास करत ही दिंडी परळी येथे दाखल झाली. मनोभावे वैद्यनाथाचे दर्शन घेतले. या दिंडीत मोठ्या संख्येने महिलाही सहभागी झाल्या होत्या. या दिंडीच्या निमित्ताने आपण दरवर्षीच वारी करतो. देवासाठी देह झिजवण्याचे एक चांगले साधन असल्याचे या दिंडीत सहभागी भाविका शिवभक्त अनुपमा कुलकर्णी यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. एकंदरीतच अंबाजोगाई ते परळी ही पायी दिंडी उत्साहवर्धक व भाविकांना ऊर्जा प्रदान करणारी ठरली. एम बी न्यूजसाठी अनंत कुलकर्णी, parli Vaijnath.
शिवाय नमस्तुभ्यम. आम्ही अंबाजोगाई संत सावतामाळी भजनी मंडळ इथून अंबाजोगाई ते परळी वैजनाथाच्या दर्शनासाठी दरवर्षी येतो. आता हे नवं वर्ष आहे. नऊ वर्ष झालं मी दरवर्षी पायी दिंडी चलत येते. आपण गाडीनं तर जातोच, पण हे देवासाठी आपली देह काया झिजवण्यासाठी आपण देवासाठी आपण एवढं शरीर आपलं व्यर्थ वाया घालू नये आणि त्याच्यासाठी आपण एवढं कष्ट सहन करावे. देवासाठी करायचे आपल्याला, आपल्याला घरासाठी नाही करायचे. आणि गाडी तरी आहेच आपल्या घरची. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
तुला गोविंदा, तुला गोविंदा. तुझी रांगडी रांगडी, तुझी रांगडी, रूप तुझी रे नाही बरी, रूप तुझी रे नाही बरी. बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई तुझी माझी बांगडी.